नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 13 जून 2025. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील हे दोन जिल्हे वगळता संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नाशिक, जळगाव, नाशिक घाटमाथा तसेच अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर घाटमाथा, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बुलढाणा, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह काही भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणून या जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर कोल्हापूर, कोल्हापूर घाटमाथा, सांगली, अकोला, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला असून येथे विजाच्या कडकडाटासह काही भागात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आज हवामान खात्याने वर्तवलेला असून आजपासून पुढील 3 दिवस पावसाचा जोर हा आणखी वाढणार आणि पावसाच्या वेळी वाऱ्याचा वेग हा ताशी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असा इशारा आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.